जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक सहावा देवशोधन नाम समास दहावा अनुर्वाच्य नाम. श्रीराम समर्थ. समाधान पुसता काही म्हणती बोलिजे ऐसे नाही, तरी ते कैसे आहे सर्वही निरोपावे. मुक्याने गुळ खादला गोडीने सांगाव्याला, याचा अभिप्राव मजला निरूपण कीजे. अनुभवही पुसो जाता म्हणती नये की सांगता, कोणापासी पुसो आता समाधान. जे ते अगम्य सांगती नये माझिये प्रचिती, विचार बैसे माझे चित्ती ऐसे करावे. ऐसे श्रोतयाचे उत्तर याचे कैसे प्रत्युत्तर, निरोपिजेल तत्पर होऊन एका. जे समाधानाचे स्थळ की तो अनुभवची केवळ, ते स्वरूप प्रांजळ बोलो न दाऊ. जे बोलास आ कळेना बोलिल्याविनही कळेना, जे आसी कल्पिता कल्पना हिंपुटी होये. ते जाणावे परब्रह्म जे वेदांचे गुह्य परम, धरिता संत समागम सर्वही कळे. तेची आता सांगिजेल जे समाधान सखोल, एक अनुभवाचे बोल अनुवाच्य वस्तू. सांगता नये ते सांगणे गोडी कळाया गुळ देणे, ऐसे हे सद्गुरुविने होणार नाही. सद्गुरुकृपा कळे त्यासी जो शोधील आपणासी, पुढे कळे अनुभवासी आपे आप वस्तू. दृढ करुनिया बुद्धी आधी घ्यावी आपशुद्धी, तेने लागे समाधी अकस्मात. आपले मूळ बरे शोधिता आपली तो माईक वार्ता, पुढे वस्तूच तत्वता समाधान. आत्मा आहे सर्व साक्षी हे बोलिजे पूर्व पक्षी, जो कोणी सिद्धांत लक्षी तोची सिद्ध. सिद्धांत वस्तू लक्षू जाता सर्व साक्षी ते अवस्था, आत्मा तिहून परता अवस्था तीत. पदार्थ ज्ञान जेव्हा सरे द्रष्टा द्रष्टेपणे नुरे, ते समयी उतरे पुंजमीपणाचा. जे ते मुराले मीपण तेची अनुभवाची खून, अनुर्वाच्य समाधान या कारणे बोलिजे. अत्यंत विचाराचे बोल तरी ते माईक फोल, शब्द सबाह्य सखोल अर्थची अवघा. शब्दाकरिता कळे अर्थ, अर्थ पाहता शब्द व्यर्थ, शब्द सांगे ते यथार्थ परी आपण मिथ्या. शब्दाकरिता वस्तू भासे, वस्तू पाहता शब्द नासे, शब्द फोल अर्थ असे घनवटपणे. भूसाकरिता धान्य निपजे, धान्ये घेऊन भूस टाकीजे, तैसे शब्द भूस जाणीजे अर्थ धान्य. पोचटामध्ये घनवट, घनवटी उडे पोचट, तैसा शब्द हा फलगट परब्रह्मी. शब्द बोलोनी राहे, अर्थ शब्दापूर्वीच आहे, या कारणे न साहे उपमा तया अर्थासी. भूस सांडून कण घ्यावा, तैसा वाच्यांश त्याजावा, कण लक्षांश लक्षावा शुद्ध स्वानुभवे. दृश्या वेगळे बोलिजे, त्यासी वाच्यांश म्हणिजे, त्याचा अर्थ तो जाणिजे शुद्ध लक्षांश. ऐसा जो शुद्ध लक्षांश तोची जाणावा पूर्व पक्ष. स्वानुभव तो अलक्ष लक्षिला नवचे. जेथे गाळून सांडिले नभा, जो अनुभवाचा गाभा, ऐसा तोही उभा कल्पित केला. मिथ्या कल्पनेपासून झाला, खरेपण कैचे असेल त्याला, म्हणून तेथे अनुभवाला ठावची नाही. दुजे विन अनुभव हे बोलणेची तो वाव, या कारणे नाही ठाव अनुभवासी. अनुभवे त्रिपुटी उपजे, अद्वैती द्वैतची लाजे, म्हणून बोलणे साजे अनुर्वाच्य. दिवस रजनीचे परमित्य, करावया मूळ आदित्य, तो आदित्य गेलिया उर्वरित त्यासी काय म्हणावे. शब्द मौन्याचा विचार, व्हावया मूळ ओंकार, ओंकार गेलिया उच्चार कैसा करावा. अनुभव आणि अनुभविता, सकळ ये मायेची करिता, ते मायामुळी नसता त्यासी काय म्हणावे. वस्तू एक आपण एक, ऐसी असती वेगळीक, तरी अनुभवाचा विवेक बोलो येता सुखे.
वेगळेपणाची मात तेलटके वंधेची सुता, म्हणोनिया अभिन्नता मुळीच आहे. अजन्मा होता निजेला, तेने स्वप्नी स्वप्न देखिला, सद्गुरुस शरण गेला संसार दुःखे. सद्गुरु कृपेस्तव झाला संसार वाव, ज्ञान जालिया ठाव पुसे अज्ञानाचा. आहे तितके नाही झाले, नाही नाहीपणे निमाले, आहे नाही जाऊन उरले नसोन काही. शून्यतत्वातीत शुद्ध ज्ञान, तेने झाले समाधान, ऐक्यरूपे अभिन्न सहज स्थिती. अद्वैत निरूपण होता, निमाली द्वैताची वार्ता, चर्चा बोलो जाता जागृती आली. श्रोता व्हावे सावधान, अर्थी घालावे मन, खुणे पावता समाधान अंतरी कळे. तेने जितके ज्ञान कथिले, तितके स्वप्नवारी गेले, अनुर्वाच्य सुख उरले शब्दातीत. तेथे शब्दे विन ऐक्यता, अनुभव ना अनुभविता, ऐसा निवांत तो मागुता जागृती आला. तेने स्वप्नी स्वप्न देखिला, जागा होनी जागृती आला, तेथे शब्द कुंठित झाला अंत न लगे. या निरूपणाचे मूळ केलेचे करू प्रांजळ, तेने अंतरी निवळ समाधान कळे. तव शिष्ये विनविले, जी हे आता निरोपिले, ते पाहिजे बोलिले मागुते स्वामी. मज कळाया कारण, केलेची करावे निरूपण, येथील जे का निज खून ते मज अनुभवावी. अजन्मा तो सांग कवन, तेने देखिला कैसा स्वप्न, तेथे केचे निरूपण बोलिले आहे. जाणुनी शिष्याचा आदर, स्वामी देती प्रत्युत्तर, तेची आता अतितत्पर श्रोती येथे परिसावे. ऐक शिष्या सावधान, अजन्मा तो तुची जाण, तुवा देखिला स्वप्नी स्वप्न तोही आता सांगतो. स्वप्नी स्वप्नाचा विचार, तो तू जाण हा संसार, येथे तुवा सारासार विचार केला. रिघोनी सद्गुरुस शरण, काढून शब्द निरूपण, याची करिसी उनखुन प्रत्यक्ष आता. याचाची घेता अनुभव, बोलणे तितके होते वाव, निवांत विश्रांतीचा ठाव ते तू जाण जागृती. ज्ञानगोष्ठीचा गलबला, सरोन अर्थ प्रकटला, याचा विचार घेता आला अंतरी अनुभव.
तुझ वाटे हे जागृती मज झाली अनुभव प्राप्ती, या नाव केवळ भ्रांती फिटलीच नाही. अनुभव अनुभवी विराला, अनुभवे विन अनुभव आला, हाही स्वप्नीचा चैला नाहीस बापा. जागा झाली या स्वप्न उर्मी, स्वप्नी म्हणसी अजन्मा तो मी, जागेपणे स्वप्न उर्मी गेलीच नाही. स्वप्नी वाटे जागेपण, तैसी अनुभवाची खूण, आली परी ते सत्य स्वप्न भ्रमरूप. जागृती या पलीकडे, ते सांगणे केवी घडे, तेथे धारणाची मोडे विवेकाची. म्हणून हे समाधान, बोलताची नये ऐसे जाण, निशब्दाची ऐसी खूण ओळखावी. ऐसे आहे समाधान, बोलताच नये जाण, इतुकेन बाणली खूण निशब्दाची. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे अनुर्वाच्य नाम समास दहावा. जय जय रघुवीर समर्थ.